Preview.
समागम सेवा का शुभारंभ। सद्गुरु माता सुदीक्षा सविंदर हरदेव जी महाराज की। अवनी जी। दास आदरणीय तारा। सद्गुरु माता सुदीक्षाजी महाराज यांच्या अगाध कृपेने 58वा वार्षिक निरंकारी संत समागम महाराष्ट्राच्या पावनभूमीवर संपन्न होणार आहे. या ठिकाणी पूर्वतयारी करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील अनेक क्षेत्रांमधून सेवालचे सदस्य आणि सेवालचे अधिकारी भगिनी या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. केवळ महाराष्ट्र नव्हे तर जवळचं असणारं कर्नाटक, त्याचबरोबर तेलंगणा, आंध्र प्रदेश, तमिळनाडू आणि गुजरात ह्या राज्यांमधून देखील सेवालचे सदस्य या ठिकाणी येऊन सेवा करतायत. आणि हे सारे सदस्य आपापल्या परीनं सुट्टीचं नियोजन करतात आणि या ठिकाणी येऊन सेवा करतात. त्यांच्या स्वतःच्याच प्रवास खर्चानं देखील या ठिकाणी पोचतात आणि ही सारी सेवा स्वयंस्फूर्तीने होते आणि ही स्वयंस्फूर्ती त्यांना अनेक वर्षांपासून लाभलेली आहे आणि हेच कार्य ते अविरतपणे करत आलेले आहेत. समालका समागममध्ये देखील यांनी आपलं पूर्ण योगदान दिलं आणि हा महाराष्ट्राचा समागमची पूर्वतयारी करण्यासाठी तब्बल 2 महिने या ठिकाणी सेवालचे महात्मा प्रत्येक क्षेत्रामधून, प्रत्येक जिल्ह्यामधून येत आहेत. समागमच्या दरम्यान देखील लाखो लाखो संत महापुरुषांची राहण्याची व्यवस्था, त्यांच्या शौचालयाची व्यवस्था, त्यांच्या जेवणाची व्यवस्था, त्यांच्या कॅन्टीनची व्यवस्था, त्यांना रेल्वे स्टेशनवर पासून घेणं, या ठिकाणी मैदानामध्ये आणणं, मैदानामध्ये वेगवेगळ्या तंबूंमध्ये त्यांची व्यवस्था करणं, या साऱ्यांचं नियोजन जे आहे ते सेवालचे महात्मा करतात. या कार्यासाठी विविध रूपानं तब्बल 13 ते पासून ते ह्या साऱ्या व्यवस्था संपन्न होणार आहेत आणि तब्बल अनेक प्रकारच्या सेवा हे सेवालचे महात्मा करत असतात. आणि त्याचबरोबर समागम संपन्न झाल्यानंतर देखील समापनाची सेवा देखील हे सेवालचे महात्माच परिपूर्ण पार पडतात, जेणेकरून मंडळाचं आलेलं सारं सामान अनेक ठिकाणी त्या त्या भवनामध्ये पोहोचवण्याचं कार्य देखील यांच्याकडनं केलं.
माता सुदीक्षाजी महाराज यांच्या असीम कृपेने 58वा जो वार्षिक महाराष्ट्राचा संत समागम आहे त्याचं शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे.
आणि आजपासून या सगळ्या सेवांना सुरुवातही झालेली आहे. आपण सगळे जाणतात की जसं महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि या भूमीत पुणे या ठिकाणी आज या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. समागम एकूण 3 दिवसाचा हा कार्यक्रम आहे. पहिल्या दिवशी सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज एवं राजपिताजी यांच्या सानिध्यात शोभायात्रेचं आयोजन त्या ठिकाणी केलं जाणार आहे आणि त्यानंतर मग कार्यक्रमाची जी वेळ आहे दुपारी 2 वाजेपासून तर रात्री 9 वाजेपर्यंत हा कार्यक्रम असणार आहे. आणि शेवटच्या दिवशी चौथ्या दिवशी जो आहे या ठिकाणी सामूहिक विवाह साजरे केले जाणार आहेत सकाळी आणि त्याच्यानंतर रात्री गुरुवंदनाचा कार्यक्रमही या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आणि हा जो या ठिकाणी जी आपण बघतोय की सगळी सेवा जी चाललेली आहे ही सेवा सगळी सेवादलच्या सदस्यांमार्फत ती सेवा त्याच्यासोबत साथसंगत मिळून ही सेवा या ठिकाणी केली जाते. आणि या ठिकाणी जे भाविक येणार आहेत श्रद्धाळू, या सगळ्या भाविकांसाठी भोजनाची व्यवस्था, ज्याला लंगर असं म्हटलं जातं, लंगर, प्याऊ, डिस्पेन्सरी, दवाखाने या सगळ्यांचं येणाऱ्या भक्तांची त्या प्रकारे काळजी घेतली जाते आणि सगळ्यांची राहण्याची व्यवस्था जी खाण्याची ती सगळं निःशुल्क या ठिकाणी असणार आहे.
संत निरंकारी मिशन की तरफ से 58वां महाराष्ट्र का निरंकारी संत समागम यहाँ इस बार पुणे में होना निश्चित हुआ है। तो दिनांक 24, 25 और 26 जनवरी को यहाँ पर निरंकारी संत समागम होगा। आज यहाँ पर सेवा का आरंभ हुआ है। आप देख रहे हैं कितने बड़े ये मैदान हैं और इसमें लाखों की संख्या में लोगों ने आना है, देश से भी विदेश से भी। पूरे भारतवर्ष के अनेकों राज्यों से लोग यहाँ पर आएंगे। उन सब के रहने का, खाने पीने का, आने जाने का सारी व्यवस्था करने के लिए हमारा ये थाउजेंड्स में जो सेवा दल है ये सब आज से ही यहाँ पर शुरू हो गया इन मैदानों में। और इस मैदानों में सबके रहने की जो व्यवस्था है और सत्संग की जो मेन बड़ा पंडाल की व्यवस्था है वो आज से आरंभ हो जाएगी। इसमें लगभग देश की सभी भाषाओं में भी कुछ ना कुछ यहाँ पर प्रभु नाम संदेश दिया जाएगा। मुख्यतः जो है वो मराठी लैंग्वेज में होगा। संत समागम का मतलब ही यही है कि जो महात्मा, जो लोग, जो सज्जन इस परमपिता परमात्मा के दर्शन कर चुके हैं वो सब मिलकर एक स्थान पर इकट्ठे होकर इसका प्रभु का गुणगान करें। मानव को मानव हो प्यारा, एक दूसरे का बने सहारा। और इस बार जो इस निरंकारी संत समागम का थीम है, जो मेन थीम है, वो है विस्तार। विस्तार अर्थात संकीर्णता से ऊपर उठकर इस प्रभु के साथ, जैसे प्रभु विशाल है, सबको अपनाता है, मानव और मानव के बीच की दूरियां ख़त्म हो और हम सब इस असीम प्रभु के साथ जुड़ते हुए सबको अपनाने की भावना लेते हुए, जहां देश का आपस में परस्पर भाईचारे का और इस आत्मा का कल्याण कर सकें, यही सब इकट्ठे होकर सतगुरु के चरणों में, सतगुरु माता सुदीक्षा जी महाराज के चरणों में बैठकर हम इस सत्संग का, इस महासमागम का आनंद लेंगे।